आज आपण इथे तयार करणार आहोत एकच वाटण तयार करून चण्याची भाजी इथे तयार करणार आहोत. करायलाही सोपी आणि खायला एकदम टेस्टी. भाकरी भातासोबत किंवा चपातीसोबत तुम्ही हा सर्व करू शकता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाजीचं काय करावं सूचत नसेल तर तुम्ही ही भाजी नक्की तयार करू शकता. तर चला मग पटापट रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी एवढे पांढरे बारीक चणे असतात, हे हे भिजत घातलेले आहेत. हे बाजारामध्ये किंवा किराणा दुकानात तुम्हाला मिळून जातील आणि हे खायला एकदम गोड असे छान गुळचट लागतात. तर हे एक वाटी एवढे मी सहा ते सात तास भिजत घातलेले आहे. आता हे भिजल्यानंतर त्यातलं पाणी काढून आपल्याला दुसरं पाणी घालायचं आहे. हे कुकरच्या भांड्यात घ्यायचं आहे. यामध्ये एक कलमीचा तुकडा, चवीनुसार थोडं मीठ पाव चमचा, पाव चमचा एवढी हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा एवढं तेल घालून आपल्याला कुकरला इथे दोन सीट्या द्यायचं आहे. त्यामध्ये हे छान चणे मऊ शिजून जातात. आता इकडे तोपर्यंत आपण वाटण तयार करू. यासाठी मी इथे दोन मोठे मोठे कांदे कापून घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि एक आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. हे सर्व जिन्नस आपण छान बारीक करून घ्यायचं आहे. यानंतर लगेचच कढईमध्ये इथे मी दोन चमचे एवढं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा एवढं जिरं आणि अर्धा चमचा एवढं मोहरी घालायची आहे. जिरं मोहरी छान तडतडली की यामध्ये दोन तेजपान घालायचं आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक बारीक चिरून फोडणीसाठी घालायचा आहे. तो इथे परत परत गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता यानंतर लगेचच जे आपण वाटण तयार केलेलं होतं ते संपूर्ण वाटण यामध्ये घालायचं आहे आणि छान आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे शिजण्यासाठी मी इथे एक चमचा एवढं चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आपण चण्यामध्येही शिजताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे हे सगळं लक्षात घेऊन आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यामुळे आपल्याला जे मसाल्यातलं तेल आहे ते लवकर सेपरेट होतं, म्हणून आपल्याला सुरुवातीलाच मीठ घालून घ्यायचं आहे. आता छान तेल सुटेपर्यंत मसाला शिजलेला आहे. यामध्ये आता आपण सुके मसाले ॲड करू. त्यासाठी मी ते एक चमचा एवढं धने पावडर, एक चमचा एवढं इथे जिरे पावडर, एक चमचा एवढं इथे मसाला, दोन चमचे एवढं तिखट घालायचं आहे, पाव चमचा एवढी हळद घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटपर्यंत मसाला छान सर्व मसाले यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. आता इथे जे टोमॅटोची आपण दोन टोमॅटोची प्युरी केलेली आहे ती यामध्ये टाकून छान शिजवून घ्यायचं आहे. मसाले शिजण्यासाठी यामध्ये थोडं पाणी घालून आपल्याला मसाले छान शिजवून घ्यायचं आहे. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं पाणी घालून ते कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत छान शिजवून घ्यायचा आहे. आता मसाला इथे छान शिजलेला आहे आणि कुकरही थंड झालेला आहे. बघा छान चणे शिजून गेलेले आहे. आता हे संपूर्ण चणे यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मी यामधलं चण्यामधलं पाणी थोडं वेगळं काढून ठेवलेलं होतं. जर आपल्याला हे पाणी लागलं तर आपण वरून घालू शकतो. आता ह्या मसाल्यामध्ये चणे छान मिक्स करून घ्यायचे आहे.
आणि छान शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये जे पाणी आपण शिल्लक होतं ते टाकून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढा रसा पाहिजे त्यानुसार आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. आता ताटली ठेवून आपल्याला हा रसा छान चार ते पाच मिनिट उकडून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी एक चमचा इथे गरम मसाला घालत आहे आणि यामध्ये आपल्याला बारीक बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि छान उकडून घ्यायचं आहे. आता भाजी तयार झालेली आहे, गॅस बंद करून द्यायचा आहे. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. बघा ग्रेव्ही पण छान झालेली आहे. नेहमीच्या आपल्या भाज्या करण्यापेक्षा ही भाजी तुम्ही एकदा नक्की तयार करून बघा, घरी सगळ्यांना आवडेल. आणि ही भाजी तुम्ही मुलांना टिफिनवर किंवा खायला उसळ म्हणूनही देऊ शकता किंवा तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबतही सर्व करू शकता. एकच वाटण तयार करून केलेली ही चण्याची भाजी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.